नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या धड्यामध्ये आपण एक खूप इंटरेस्टिंग कन्सेप्ट बघणार आहोत, ते म्हणजे बल. बल म्हणजेच काय? फोर्स. आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की गती काय असते. ठीक आहे, गती म्हणजे काही नाही, जेव्हा एखादी वस्तू ए पॉईंटपासून, ए बिंदूपासून, ह्या अ बिंदूपासून ब बिंदूपर्यंत जेव्हा जाते, हे जे होत असते, ही जी इथून इथपर्यंत जी मूव्हमेंट होत असते त्या गोष्टीला आपण गती असं म्हणतो. आता ही गती वेगवेगळ्या बल दिल्यामुळे होते. तर सगळ्यात आधी लेक्चर सुरू करायच्या आधी आपण बल या संकल्पनेला नीट बघून घेऊ. समजा हा एक ऑब्जेक्ट आहे, ठीक आहे, हा एक आयर्न ब्लॉक आहे आणि याची गती काय आहे, इकडून इकडे जात आहे. ठीक आहे, इकडून इकडे जात आहे. आता मी काय केलं, ह्या बाजूनी त्याच्या गतीच्या दिशेने एकदा त्याला बल दिलं, एकदा फोर्स जर लावला तर काय होणार आहे, हा जो ऑब्जेक्ट आहे हा अजून जास्त गतीने इकडे जाणार आहे. म्हणजे त्याची जी चाल आहे, त्याची जी स्पीड आहे ती वाढणार आहे जर मी त्याच्या गतीच्या दिशेने त्याला बल दिलं तर. या उलट आता जर मी गतीच्या विरुद्ध दिशेने याला बल दिलं तर काय होणार आहे, एक तर हा थांबून जाणार आहे जिथल्या तिथे, किंवा हा उलट्या दिशेने याची गती सुरू होणार आहे. म्हणजे काय झालं, मी हा जो ऑब्जेक्ट आहे, ही जी वस्तू आहे, याला एकतर मी स्पीड म्हणजे चाल देऊ शकते बलाचा वापर करून, किंवा याला मी थांबवू शकते, किंवा याची डायरेक्शन चेंज करू शकते. डायरेक्शन कशी चेंज करू शकते, हा इकडून इकडे जात होता, मी इकडनं बल दिला, हा तिकडे जायला लागला, किंवा मी वरून बल दिला, हा खाली जायला लागला. जी वस्तू आहे आपली, जो ब्लॉक आहे त्याचं जे डायरेक्शन आहे ते चेंज होऊ शकतं. त्यानंतर जर मी याला हातोड्याने मारत राहिले कंटिन्यू तर काय होणार, ही वस्तूच पूर्णतः बदलून जाऊ शकते. म्हणजे मी ऑब्जेक्टच पूर्णपणे चेंज करू शकते बलाचा वापर करून. ठीक आहे, तर आपण बघितलं आहे की बाबा मी स्टॉप करू शकते, डायरेक्शन चेंज करू शकते, स्पीड चेंज करू शकते, किंवा ऑब्जेक्टला, त्या वस्तूलाच पूर्णपणे बदलून टाकू शकते. हे सगळे महत्त्व आहेत आपल्याला बलाचे. ठीक आहे, आणि हे सगळे बल, हे सगळ्या ज्या आपले फोर्सेस आहेत त्यांना परफॉर्म करण्यासाठी आपले वेगवेगळे प्रकार आहेत बलाचे, ते बलाचे प्रकार आता आपण इथे बघणार आहोत.
प्रकार बघायच्या आधी पुन्हा एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की जसं आपण पाणी किंवा पेट्रोल, तेल, दूध हे आपण कोणत्या एककामध्ये मोजतो? ml, लिटरमध्ये मोजतो. फक्त भारतात नाही, फक्त छत्रपती संभाजीनगर नाही, पूर्ण जगामध्ये आपण लिटर या एककामध्ये मोजतो. जर मला गहू, तांदूळ, धान्य कोणतंही स्थायू पदार्थ जर मला मोजायचा <coughs> असेल तर मी kg या एककामध्ये, किलोग्राम या एककामध्ये मोजते. जर मला बल मोजायचं असेल की बाबा मी किती बल लावला हा जो स्पंज आहे याला दाबण्यासाठी, तर हा बल जो आहे तो मी कोणत्या एककामध्ये मोजते? न्यूटन. ठीक आहे, न्यूटन म्हणजेच कोण? सर आयझॅक न्यूटन यांच्या नावामुळे मी न्यूटन या एककामध्ये, ज्याला आपण N म्हणून दर्शवतो, याच्यामध्ये मोजते. तर नेहमी लक्षात ठेवा, बलाचा जो मोजण्याचा एकक आहे तो आहे आपला न्यूटन. ठीक आहे, बलाबद्दल आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या. आता इथे काय लिहिलेलं आहे, कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही. कोणतीच गोष्ट जी आहे ती स्वतःहून हालत नाही, ती रेस्ट पोझिशनमध्ये असते. मागच्या लेक्चरमध्येच मी सांगितलं तुम्हाला, जी वस्तू हालत नाही ती एकाच ठिकाणी पडून राहिलेली असते, तिला आपण स्थिर स्थिती असं म्हणतो. ही स्थिर स्थिती हलवण्यासाठी, हिला कोणती तरी गती प्राप्त करून देण्यासाठी आपण बल वापरतो, हेच इथे लिहिलेलं आहे. वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. ओके, पुढे बलाचे प्रकार. सगळ्यात पहिला आहे आपला स्नायू बल. ठीक आहे, तर स्नायू बल जो आहे तो आपण, स्नायू म्हणजे काय? मसल्स. ठीक आहे, तर आपण मसल्सचा वापर करून ज्या कोणत्या गोष्टी करतो त्याला आपण स्नायू बल असं म्हणतो. म्हणजे समजा मला टेबल हलवायचा असेल किंवा पेन उचलायचा असेल, लहान मुलं दप्तर उचलतात, त्या सगळ्या गोष्टींना आपण स्नायू बल असं म्हणू. हे सोपं आहे, MPSC याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारणार नाही. क्वेश्चन काय येऊ शकतो तुम्हाला की समजा उंट आहे किंवा गाढव आहे आणि ते जे पाठीवरती ओझं कॅरी करतात तो कोणत्या प्रकारचा बल आहे आणि तो स्नायू बलामध्ये येणार आहे. किंवा हत्ती त्याच्या सोंडनी पाणी पितो, सोंडेनी, तो पण कोणत्या प्रकारचा बल आहे, तर तो स्नायू बल आहे. असे युनिक प्रकारचे उदाहरणं तुम्ही पाठ करत चला. पुढचा बल आहे यांत्रिक बल. यांत्रिक म्हणजे जेव्हा आपण एखादे मशीन्स वापरतो, एखादा बल जेव्हा मशीनद्वारे होत आहे त्याला आपण यांत्रिक बल म्हणतो. जसं की ट्रॅक्टर, ही शिलाई, कपडे शिवायची जी मशीन आहे ती, मिक्सर, हे सगळे आपले जे मानव नाही करत आहेत, जे बल एखाद्या मशीनद्वारे होत आहेत त्याला आपण यांत्रिक बल असं म्हणतो.
त्यानंतर पुढे सगळ्यात महत्त्वाचं, आधीचे दोन बल ठीक आहे, एवढे महत्त्वाचे नव्हते, पण हा गुरुत्वीय बल जो आहे त्यावरती तुम्हाला 100% क्वेश्चन येऊ शकतो. तर सगळ्यात आधी ह्या बलाकडे जाण्याआधी मला सांगायचं आहे तुम्हाला की गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी लावलेला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, स्टोरी सगळी माहिती आहे ॲपलची. पण पुढे मला तुम्हाला सांगायचं आहे, 17व्या शतकामध्ये लावलेलं आहे की पृथ्वीचं गुरुत्वीय बल हे नेहमी वर जाणाऱ्या वस्तूच्या विरुद्ध दिशेने असतं. खूप महत्त्वाचं आहे की समजा मी हा पेन फेकला तर हा असा खालीच पडणार आहे का? कारण की जी कोणती वस्तू वरती जात आहे पृथ्वीच्या विरुद्ध दिशेला, ती पृथ्वी नेहमी तिच्याकडे बोलवते आणि त्याच गोष्टीला आपण पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण असं म्हणतो. इथपर्यंत तर सोपं आहे, पण पुढे पिंक कलरमध्ये मार्क केलेले दोन वाक्य आणि त्यावरती खूप सारे कन्फ्युजिंग MPSC मध्ये क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतात. काय आहे वाक्य? वर फेकलेल्या वस्तूची गती कमी कमी होत जाते व शेवटी ती शून्य होते. म्हणजेच काय, समजा मी हा पेन आत्ता वरती फेकला होता, तसा हा पेन जर मी वर फेकला तर काय होतं, सगळ्यात आधी तिची स्पीड जी असते ती जास्त असते. आपण समजा धरू 5 मीटर पर सेकंड याची स्पीड आहे. मग काय होतं, जसजशी ती वस्तू वर जाते तशी तशी स्पीड जी आहे ती कमी होत जाते. 5ची 4, 3, 2, 1 आणि 1 वरती पोहोचल्यावरती एका वेळेला ती शून्य होऊन जाते आणि ह्या शून्यानंतरच ही जी कोणती वस्तू आहे ही आता खाली पडायला सुरुवात करते. इथपर्यंत सोपं आहे. इथून पुढे काय महत्त्वाचं आहे की जसजशी ही वस्तू आता खाली पडते तशी तशी हिची स्पीड जी आहे ती काय होते, वाढत जाते. 1, 2, 3, 4, 5 मीटर पर सेकंड जसजशी खाली येत आहे तशी तशी स्पीड वाढत आहे. लक्षात ठेवा, लेक्चरच्या एंडिंगला जेव्हा आपण MCQ बघू तेव्हा तुम्हाला कळेल की ह्या छोट्याशा संकल्पनेवरती कशा प्रकारचे क्वेश्चन्स बघायला मिळतात. ठीक आहे, तेच इथे लिहिलेलं आहे. आता पुढचा आपण बल बघणार आहोत तो की म्हणजे चुंबकीय बल, म्हणजे कोणता, मॅग्नेटिक बल आहे हा. हा काय आहे की बाबा हे मॅग्नेट असतं वगैरे वगैरे आपल्याला सगळं माहिती आहे, पण दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ह्या बलाच्या आहेत ज्यावरती मला क्वेश्चन एक्सपेक्टेड आहे. तुम्ही आत्तापर्यंत जॉग्रफीच्या लेक्चर्समध्ये शिकले असाल की बाबा पृथ्वी जी असते, एक मिनटं, पृथ्वी जी असते ती अशी गोल असते, ठीक आहे. आणि पृथ्वीचा जॉग्राफिक दोन पोल्स आहेत, म्हणजे कोणतं, हे उत्तर ध्रुव आणि हे दक्षिण ध्रुव, ठीक आहे, हे आपल्याला माहिती आहे. पण जो आपला कंपास असतो, जर तुम्ही बघितला असेल तर, आणि त्यावरती जो ॲरो असतो तो कंटिन्युअसली नॉर्थ दिशा आपल्याला दाखवत असतो, नॉर्थ, आणि आपण ती दिशा बघून उत्तरेकडेच जातो. असं कसं काय होतं? कारण की जर तो चुंबक नॉर्थ दाखवत आहे तर जी दिशा आहे ती साऊथ पाहिजे ना. मॅग्नेट काय असतं, चुंबक जे असतं ते अपोजिट दिशेकडे अट्रॅक्शन असतं त्याचं, मग तो नॉर्थ डायरेक्शन नॉर्थसाठी कसं काय दाखवते, कधी विचार केला का तुम्ही? तर ते ह्यामुळे होतं कारण की पृथ्वीचे अजून दोन ध्रुव आहेत, हे जॉग्राफिक ध्रुव सोडा, अजून दोन ध्रुव आहेत आणि ते पृथ्वीचे मॅग्नेटिक पोल्स किंवा चुंबकीय ध्रुव आहेत. आणि ते कसे आहेत, जो नॉर्थ पोल आहे आपला जॉग्राफिक पोलचा, त्या ठिकाणी चुंबकीय साऊथ ध्रुव आहे, दक्षिण ध्रुव आहे. आणि जिथे साऊथ पोल आहे, दक्षिण ध्रुव आपल्या जॉग्राफिक ध्रुव आहे, तिथे जो चुंबकीय आहे तो नॉर्थ पोल किंवा उत्तर ध्रुव आहे. आणि त्यामुळे तो जो कंपास असतो तो आपल्याला जी नॉर्थ दिशा दाखवतो, आपण तिला बघून नॉर्थ दिशेने जातो, पण ती ॲक्च्युली कोणती असते, साऊथ दिशा असते. साऊथ कोणाची, ह्या पृथ्वीच्या चुंबकीय ध्रुवाची. म्हणजे आपल्याला जे जॉग्राफिक ध्रुव आहे ते नॉर्थ दाखवत आहे. पण हे लक्षात ठेवा की जे मॅग्नेट असतं ते सेम डायरेक्शन म्हणजे नॉर्थ नॉर्थकडे नाही जाणार आहे, तरी आपल्याला ते दाखवतं, कारण त्याची खासियत ही आहे. आणि हे जे पृथ्वीचं उत्तर आणि दक्षिण ध्रुव आहे आणि हे जे पृथ्वीचं चुंबकीय ध्रुव आहे, साऊथ वरती आहे आणि नॉर्थ खाली आहे, ते जे आहे ते थोडं असं तिरपं आहे. पृथ्वीच्या जॉग्राफिक ध्रुवापेक्षा जे चुंबकीय ध्रुव आहे ते थोडं तिरपं आहे आणि ह्या तिरपा असण्याचा जो अँगल आहे तो 10 डिग्री आहे. ठीक आहे, हा तिरपा आहे जो चुंबकीय ध्रुव आहे. तर क्वेश्चन जर आला चुंबकीय बलाचा तर तो हा येईल, किंवा दुसरा क्वेश्चन येईल की जे आपले ATMs असतात त्यावरती त्याच्या पाठीमागे आजच बघा एक अशी स्ट्रीप असते ब्लॅक किंवा ब्राऊन कलरची आणि त्या स्ट्रीपमध्ये मॅग्नेट्स असतात. ते मॅग्नेट आपला जो कोणी अकाउंट होल्डर आहे त्याच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत वगैरे ह्या सगळ्या ज्या कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत त्या ह्या मॅग्नेटमध्ये असतात आणि त्यामुळेच आपण ATM मशीनमधनं पैसे काढू शकतो. तर चुंबकीय बलाबद्दल एक हा पॉईंट आणि एक हा ATMचा पॉईंट, ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा आहे घर्षण बल, खूप महत्त्वाचा आहे.
आत्ता आपण हा एक याच्यावरचा चुंबकीय आणि त्या आधीचा गुरुत्वाकर्षणाचा, ह्या तीन वरती MPSC नेहमी खेळत असतं. तीन बल खूप महत्त्वाचे आहेत. आता घर्षण बल म्हणजे काय? समजा हा कॅरम आहे आणि ह्या कॅरमला आपण जर टिचकी मारली तर काय होतं, तो जाऊन खूप लकी जर आपण असलो तर ह्या जो खड्डा आहे त्याच्यामध्ये जातं. आणि ते जाण्यासाठी पण आपण पावडर वापरतो. पावडर का बरं, ते सगळं आता तुम्हाला कळेल. जर आपण ह्या कॅरमला अशी टिचकी मारली तर तो कुठेतरी एका ठिकाणी जाऊन थांबतो. का थांबतो? कारण की हा जो बोर्ड आहे, कॅरम बोर्ड, याच्या ह्या सरफेसवरती कंटिन्युअसली एक फोर्स काम करत असतो. त्या फोर्सचं नाव आहे हा घर्षण फोर्स. इंग्लिशमध्ये आपण त्याला फ्रिक्शनल फोर्स असंही म्हणतो. ठीक आहे. तर हा काय करतो, जी कोणती वस्तू आपल्या स्वतःवरनं त्या सरफेसवरनं जात आहे तर तो सरफेस त्या वस्तूला कंटिन्युअसली त्याच्या अपोजिट बाजूनी बल देत असतो. ठीक आहे. आणि म्हणून ही गोष्ट जाऊन एका ठिकाणी थांबते. ह्या गोष्टीला आपण घर्षण बल म्हणतो. हे घर्षण बल रोखण्यासाठीच आपण ह्या कॅरम बोर्डवरती पावडर टाकतो. पावडर टाकल्यामुळे काय होणार, आता जे घर्षणचे असे बारीक बारीक, खूप बारीक, तुम्ही बघू पण नाही शकत, जे याच्यावरती घर्षण बल करणारे छोटे छोटे जे असे पार्टिकल्स आहेत ते सॉफ्ट होऊन जातात आणि ही जी कॅरम आहे ती जाऊन तिच्या घरामध्ये जाऊन बसते. तर हा आहे आपला घर्षण बल. काय आहे त्याची डेफिनेशन? दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासत असताना त्यामध्ये घर्षण बल कार्य करू लागतं. ते नेहमी गतीच्या विरोधात काम करतं. गती अशी आहे तर ते विरोधात काम करतं. लक्षात घ्या, आज घरी जाऊन एखादा बॉल लात मारा एखाद्या बॉलला आणि तो बॉल एका ठिकाणी जाऊन थांबेल. भिंतीचा अडथळा किंवा एखाद्या झाडाचा अडथळा त्या गोष्टी नाही बोलत आहे मी, विदाऊट एनी अडथळा तो बॉल एखाद्या ठिकाणी जाऊन थांबेल. का थांबेल? कारण की जी जमीन आहे ती घर्षण बल अपोजिट दिशेने देत आहे आणि हा बॉल ह्या दिशेने याची गती आहे. ते आपलं उदाहरण असणार आहे ह्या घर्षण बलाचं. ठीक आहे. आणि पुढचा आहे आपला स्थानिक म्हणजे विद्युत बल. ठीक आहे, सॉरी, स्थितिक विद्युत बल. स्थितिक विद्युत बल काय आहे? Electrostatic force. जर तुम्ही कधी हिवाळ्यामध्ये केस प्लास्टिकच्या कंगवांनी विंचरले असतील तर आपले केस त्याला लागून येतात, ते उदाहरण आहे या विद्युत बलाचं. किंवा तुम्ही एखादा हवा भरलेला बलून असेल त्यावरती तुमची जी रूलर असते, जी स्केल असते प्लास्टिकची, तिला थोडं घासा आणि त्यानंतर एखाद्या कागदाला किंवा कागदाच्या तुकड्यांवरती ती स्केल लावा, तर हा जो तुकडा आहे हा काय होईल, हा त्या स्केलला लागून येईल. हे कशाचं उदाहरण आहे? याचंच उदाहरण आहे स्थितिक विद्युत बलाचं. आणि घर्षणामुळे रबर, प्लास्टिक, इबोनाइट यासारख्या पदार्थांवर विद्युतभार निर्माण होतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे इबोनाइट. इबोनाइट काय आहे? मी तुम्हाला वल्कनायझेशन प्रोसेस शिकवली होती. वल्कनायझेशनमध्ये जर आपण सल्फर जितकं त्या रबरमध्ये, त्या लॅटेक्समध्ये टाकू तितकं आपलं रबर हार्ड, कठीण होत जातं, टणक होत जातं. मग हे जे इबोनाईट आहे याच्यामध्ये खूप जास्त सल्फर टाकलेलं असतं आणि त्यामुळे ते खूप जास्त, ते प्लास्टिक आहे, इबोनाईट रबर आहे, त्यामध्ये खूप सारं सल्फर टाकून त्याला आपण एकदम टणक असं बनवतो. आणि गाडीचं जे इंटरनल गोष्टी असतात जसं की तो लॉकचा खटका किंवा खिडकी उघडण्यासाठीचं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या इबोनाईटमुळे बनलेल्या असतात, इबोनाईट रबरपासून बनलेलं असतं. ठीक आहे, तर ह्यासोबत आपला हा धडा होतो आणि ह्या धड्यावरती आपल्याला कशा प्रकारचे क्वेश्चन्स बघायला मिळू शकतात ते आपण आता इथे लगेच बघणार आहोत. व्हिडिओ पॉज करायचा, उत्तर द्यायचं, कॉमेंटमध्ये द्यायचं, स्वतःजवळ ठेवायचं, पण उत्तर द्यायचं. पहिला प्रश्न आहे, आकाशातून पडणाऱ्या उल्का म्हणजेच मिटिओर ह्या कोणत्या बलाचे प्रकार आहेत? आपण मागच्याच लेक्चरमध्ये पाहिलं की मिटिओर जे पडतात त्यांची गती कोणती असते? ही पृथ्वी आहे, पृथ्वीवरती हा उल्का पडत आहे. कसा पडतोय तो? असा असा पडतोय की असा गोल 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 पडतोय? नाही, सरळ पडतोय. म्हणजे कोणता आहे हा? गती कोणती आहे? रेषीय गती आहे. आणि इथे काय विचारत आहेत की बल कोणता आहे ते. मग ते स्नायूजन्य म्हणजे मस्क्युलर फोर्स आहे का? इथे पृथ्वी काही स्वतःचे स्नायू वापरतीये का त्या उल्कांना बोलवण्यासाठी? नाही. कोणते मशीन लावले आहेत का आपण? नाही. आणि गुरुत्वाकर्षण बल आहे हे, ही जी पृथ्वी आहे ती उल्कांना स्वतःकडे अट्रॅक्ट करत आहे. तर याचं आन्सर आहे सी. आणि चुंबकीय तर नाहीच आहे. पुढे ऊर्ध्व दिशेने म्हणजे व्हर्टिकली अशी आपण एखादी वस्तू फेकली, इथे काय फेकलाय? दगड. फेकलेल्या दगडाच्या गतीबद्दल योग्य विधान कोणतं ते सांगा. आत्ताच शिकवलंय मी तुम्हाला की बाबा समजा हा पेन मी असा वरती फेकला, ठीक आहे, तर याची जी स्पीड आहे ती आधी जास्त असणार, ठीक आहे, आणि जसजसं वर जाणार तशी तशी स्पीड जी आहे ती कमी होत जाणार, एका वेळेनंतर शून्य होणार, शून्यानंतर ती खाली येणार आणि खाली येत असताना गुरुत्वाकर्षणामुळे ही जी स्पीड आहे ही वाढत वाढत जाणार. ठीक आहे, पृथ्वी खूप जास्त बल लावून तिला खाली बोलवते एखाद्या वस्तूला. मग ह्यावरून क्वेश्चन काय आलेला आहे, जर वर जाताना वेग वाढतो, खाली येताना कमी होतो. वर जाताना वाढतो आणि खाली येताना कमी होतो का? नाही, जे होतं त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट सांगितलेलं आहे हे. पुढचं, वर जाताना वेग कमी होतो, बरोबर आहे, आणि खाली येताना वाढतो, बरोबर. बी आपला आन्सर आहे. तरी आपण पुढचे उदाहरण बघू.
वर आणि खाली दोन्ही वेळा वेग कमी होतो, इलॉजिकल ऑप्शन आहे. आणि पूर्ण हालचाली दरम्यान वेग कायम समान असतो, कायम समान नसतो, काहीतरी तर वेगळं होते ना. पृथ्वी जेव्हा खाली बोलवते तेव्हा स्पीड जास्त आहे, म्हणून आपला आन्सर इथे बी आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर हे लेक्चर्स आवडत असतील तर तुम्ही प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जेव्हा परीक्षेच्या तयारीला चालू केलं होतं तेव्हा तुम्ही तरी स्टेट बोर्डचे बुक्स किती महत्त्वाचे आहेत आणि आपण हे किती लवकर संपवू शकतो असा निश्चय केला होता का? जर नसेल केला आणि तुम्हाला हे व्हिडिओज खूप जास्त महत्त्वाचे वाटत असतील किंवा उपयोगात ठरत असतील तर तुमच्या बहीण भावांना किंवा मित्रमैत्रिणींना आपले हे व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून आपलंच नाही सगळ्यांचा फायदा होईल. ठीक आहे, आपण भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. आत्ता हे लेक्चर्स थांबवू आपण. Thank you, thank you so much.